स्वामी समर्थ. दिवाळीचे दिवस म्हणलं की उत्साहाचा आणि दिव्यांच्या प्रकाशाचा हा सण असतो. ह्या दिवाळीमध्ये सगळ्यांच्या चेहऱ्यावर, सगळ्यांच्या घरामध्ये अगदी ओसंडून आनंद वाहत असतो. किती सगळे दिवस, 4-5 दिवस आपल्या दिवाळीचे पूर्णतः उत्साहात, आनंदात आणि सुखात, समाधानात जातात. परंतु ह्या वेळेला आपण आरोग्याची सुद्धा काळजी घेतली पाहिजे. दिवाळीचा पाडवा हा का बरं साजरा केला जातो? तर ह्याची कथा अशी आहे की राजा बळीच्या स्मरणार्थ आणि पती पत्नीमधलं प्रेम व्यक्त करण्यासाठी हा पाडवा दिवस साजरा केला जातो. 3.5 मुहूर्तापैकी एक असा हा मुहूर्त मानला जातो. या दिवशी पत्नी पतीचे औक्षण करते आणि ज्याचे प्रतीक लक्ष्मीने विष्णूंना ओवाळणं अशी आहे. आता यामागची कथा काय आहे? तर राजा बळीची कथा म्हणजे हा पाडवा राजा बळीच्या स्मरणार्थ असून एक लोककल्याणकारी राजा म्हणूनही त्याला गणलं जातं. परंपरेनुसार विष्णूंनी वामन अवतार घेऊन बळीला पाताळात धाडले, परंतु त्याच्या औदार्यामुळे त्याला सन्मान दिला गेला. हा दिवस पतीपत्नीतला प्रेम, एकतेचा उत्सव म्हणून साजरा केला जातो. भेटवस्तू देऊन पती जेव्हा पत्नी त्याला ओवाळते तेव्हा तिला भेटवस्तू देतो आणि तिचा गौरव करतो. यामागे लक्ष्मी आणि विष्णू यांच्यातील कथा आहे, जिथे लक्ष्मीने विष्णूला ओवाळले. ह्याच दिवसाची तुलना श्रीकृष्णाने इंद्रदेवाच्या क्रोधापासून गोवर्धन पर्वत उचलून गोकुळवासियांचे रक्षण करण्याच्या घटनेशी सुद्धा जोडला जातो. या दिवशी जसं पतीपत्नीचं महत्त्व आहे, एकतेचं महत्त्व आहे, प्रेमाचं महत्त्व आहे, तसंच या दिवशी व्यापाऱ्यांच्या दृष्टीने सुद्धा खूप महत्त्वाचा दिवस आहे. वही पूजन व्यापारी लोक या दिवशी आपल्या जमा खर्चाच्या वह्यांची पूजा करतात आणि आर्थिक वर्षाची नवीन सुरुवात करतात. पत्नी जशी पतीला ओवाळते आणि दीर्घायुष्यासाठी त्याच्या प्रार्थना करते, तसंच पती तिला भेटवस्तू देतो आणि तिच्या कौतुकाचे प्रतीक ते असते. सोन्याचे दागिने किंवा इतर कोणत्याही वस्तूंनी तिचा तो गौरव करतो. जमिनीवर पंचरंगी रांगोळी काढून राजा बळी आणि त्याची पत्नी विद्यावती यांच्या प्रतिमा काढून देखील त्यांची पूजा केली जाते आणि त्यांना नैवेद्य दाखवला जातो. हा दिवस नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी, नवीन व्यवहार सुरू करण्यासाठी शुभ मानला जातो, कारण या दिवशी सोने खरेदी करणं शुभ मानलं जातं. काही ठिकाणी पाडव्याला सकाळी पतीला तेल लावून मॉलिश करून स्नान घातलं जातं आणि त्यानंतर त्याची पूजासुद्धा केली जाते. अत्यंत दानशूर, परंतु दान कोणाला द्यावे याची जाण नसलेल्या बळीराजाला भगवान श्रीकृष्णाने, श्री विष्णूने वामन अवतार घेऊन पाताळात धाडल्याचा हा दिवस. त्रिपाद भूमिदान मागून वामनाने बळीराजाला जरी पाताळात धाडले असले तरी सर्वार्थाने त्याचे कल्याणच केले आहे. पृथ्वीतलावर दीपावली साजरी जी केली जाते त्याच्यामागं हा घटनेचा प्रमुख आधार आहे.
श्री विष्णूने ही तिथी बलिराजाच्या नावाने केली म्हणून याला बलिप्रतिपदा असं सुद्धा म्हणलं जातं. ही कार्तिक शुद्ध प्रतिपदा अशी आहे, ज्याला आपण दिवाळीपाडवा असं म्हणतो. ह्याच्यामागे जो इतिहास आहे ते म्हणजे दारी येणारा जो अतिथी आहे, जो मागेल ते दान तो त्याला देत असतो. दान देणे हा एक मोठा गुण आहे, परंतु गुणाचा अतिरेक झाला की दोषाहर्ष हा असतोच. कोणाला काय केव्हा कोठे द्यावे हे निश्चित विचार याचा केला पाहिजे आणि तो शास्त्रात आणि गीतेत सुद्धा सांगितला आहे. दान हे नेहमी सत्पात्री असावे. अपात्री दान कधीही देऊ नये. अपात्र माणसाच्या हाती संपत्ती गेल्याने ते मदोन्मत्त होऊन वाटेल तसे वागू लागतात. बळीराजा कोणालाही केव्हाही जे मागेल ते देत असे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण विष्णूने मुंजा मुलाचा अवतार म्हणजेच वामन अवतार घेतला आणि मुंजा मुलगा लहान असतो आणि तो ओम भवती भिक्षान देही म्हणजेच भिक्षा द्या असं म्हणतो. वामनाने बलिराजाकडे जाऊन भिक्षा मागितल्यानंतर त्याने विचारले काय हवे, तेव्हा वामनाने त्रिपाद भूमिदान मागितले. वामन कोण आहे, या दानामुळे काय होणार याचे ज्ञान नसल्यामुळे बलिराजाने त्रिपाद भूमी वामनाला दान दिले. त्याबरोबर वामनाने विराट रूप धारण करून एका पावलाने सर्व पृथ्वी व्यापून टाकली, दुसऱ्या पावलाने अंतरिक्ष व्यापले आणि त्याने तिसरा पाऊल कुठे ठेवू असे बलिराजास विचारले. तेव्हा बलिराजा म्हणाला, तिसरे पाऊल माझ्या मस्तकावर ठेवा देवा. तेव्हा तिसरे पाऊल त्याच्या मस्तकावर ठेवून बलिराजाला पाताळात घालावयाचे असे ठरवून वामनाने तुला काही वर मागायचा असेल तर माग असं म्हणून वरम ब्रूही असे त्याला सांगितले. तेव्हा त्याने वर मागितला, आता पृथ्वीवरील माझे सर्व राज्य संपणार आणि आपण मला पाताळात घालवणार आहात. तेव्हा 3 पावले टाकण्याचे जे सर्व घडले ते पृथ्वीवर प्रतिवर्षी 3 दिवस तरी माझे राज्य म्हणून ओळखले जावे. प्रभू यमाप्रित्यर्थ दीपदान करणाऱ्याला यमयातना होऊ नयेत, त्या यमयातना होऊ नयेत म्हणून आणि तसेच अपमृत्यू येऊ नये, त्याच्या घरी लक्ष्मीने निरंतर वास करावा. ते 3 दिवस म्हणजेच अश्विन कृष्ण चतुर्दशी, अश्विन अमावस्या आणि कार्तिक शुद्ध प्रतिपदा ह्यालाच बलिराज्य असे म्हणतात. बलिराजाला दिलेल्या वचनानुसार दिवाळीचे 3 दिवस अश्विन कृष्ण पक्ष चतुर्दशी, अश्विन अमावस्या, कार्तिक शुक्ल पक्ष प्रतिपदा या दिवशी यमदीपमान केल्यामुळे जीवावर आलेले अपमृत्यूचे संकट टळते आणि धर्माचरण करणाऱ्या व्यक्तीच्या घरी लक्ष्मी कायम निवास करते. हे 3 दिवस पृथ्वीवर बलीचे रूप म्हणून राज्य असेल असे सांगून भगवंताने त्याचा निस्सीम भक्त जरी असुर असला तरी त्याचा मान राखून त्याला आशीर्वाद दिलेला आहे. यावरून भगवंताची तत्वनिष्ठा, भक्तवत्सलता आणि दातृत्व हे गुण प्रकर्षाने दिसून येतात. भावार्थ काय याच्यातला, तर ईश्वरी कार्य समजून जनतेची सेवा करत देवत्वाला पोचलेल्या बलीची आठवण केली पाहिजे. बलिप्रतिपदेला बलीची पूजा करतात. बलीने राक्षस कुळात जन्म घेऊन सुद्धा त्याच्या पुण्याने त्याच्यावर वामनदेवाची कृपा झाली. त्याने ईश्वरी कार्य करून सुद्धा जनतेची सेवा केली आणि सात्विक वृत्तीचा आणि दानी स्वभावाचा हा राजा. प्रत्येक मानव हा प्रारंभी अज्ञानी असल्यामुळे त्याच्या हातून वाईट कृत्य घडते, परंतु ज्ञान आणि ईश्वरी कृपा यामुळे तो देवत्वाला पोचू शकतो, हे या उदाहरणावरून दिसून येते. अशा निर्भयतेने सत्यकर्माचे पालन केल्यानंतर त्याला मृत्यूचे भय राहत नाही. यमसुद्धा त्याचा मित्र आणि बंधू होतो. या दिवशी भगवंताने वामन अवतारात दाखवून दिले की भगवंत हा सर्वस्व अर्पण करणाऱ्याचा दाससुद्धा होण्याची सिद्धता ठेवतो. बली वास्तविक असुर घराण्यातला असूनही उदार तत्वामुळे आणि भगवंताला शरण जाऊन सर्वस्व अर्पण केल्यामुळे भगवंताने त्याला योग्य मार्गदर्शन करून त्याच्या जीवनाला कलाटणी दिली, त्याचा उद्धार केला आणि त्याच्या राज्यात असलेले असुरवृत्तीला पोषक असे भोगमय विचार घालवून त्या ठिकाणी त्यागाची भावना रुजवून जनतेला दैवी विचार देऊन सुखसमृद्धीचे जीवन प्रदान केले. याला आध्यात्मिक महत्त्व एवढेच आहे की 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त हा महत्त्वाचा असून ईश्वराची पराशक्ती ब्रह्मांडात प्रक्षेपित होत असते. या शक्तीच्या प्रभावामुळे ब्रह्मांडातील सत्वगुणाला चालना मिळून सर्वत्र मंगलकारी लहरींचे प्रक्षेपण होऊन सद्गुणांना चालना मिळते आणि म्हणूनच या दिवशी सगळी शुभकर्मे केली जातात. आता याचं वैशिष्ट्य काय आहे तर हा दिवाळीतला दिवस असल्यामुळे आनंद वाटत असला तरी या दिवशी सूक्ष्मातून दाब असतो. तिथी असुराची असल्याने वृत्तीप्रमाणे तिथीची निर्मिती होते, परंतु बाह्य वातावरणाबरोबर स्वतःच्या अंतःकरणाचे निरीक्षणही केले जाते. हा दिवस क्षमेचा असल्यामुळे या दिवशी चुका केलेल्या जीवांना क्षमा करून त्यांना नवीन संधी दिल्यास ते जीव पुढे जाऊन सत्वमय होतात. या दिवशी बऱ्याच ठिकाणी मांसाहार करण्याची प्रथा असली तरी मांसाहार करणे टाळले पाहिजे. या दिवशी मांसाहार केल्यास जीवाची वृत्ती तामसिक होते, म्हणून या दिवशी मांसाहार करू नये. 15 ते 35% तत्व हे पृथ्वीतलावर येत असल्यामुळे पृथ्वीवरचे वातावरण विष्णुमय होते आणि त्या दिवशी विष्णूच्या श्रीकृष्ण, श्री विष्णू आणि सत्यनारायण यांच्या भक्तांना अधिकाधिक लाभ होतो. आणि म्हणूनच साधकांनी समजायचं की विष्णू म्हणतात माझे तत्व जास्तीत जास्त जवळ येणार असल्याने तुमच्यातली तळमळ आणि भक्ती वाढवून त्याचा लाभ करून घ्या. ह्याच दिवशी वाईट शक्तींचा सुद्धा त्रास कमी होतो आणि म्हणून बळीराजाच्या प्रतिमेचे पूजन करायला पाहिजे. म्हणजेच शक्तीच्या बळावर पृथ्वीवरील जीवांना त्रास न देता इतर वाईट शक्तींना शांत म्हणजेच आपल्या ताब्यात ठेवून त्यांना दिलेल्या पाताळाच्या राज्यातच गुण्यागोविंदाने नांदावे, हा या प्रतिमेच्या मागे पूजेचा हा एक भाव आहे. बलिराजाला समर्पित होऊन दीपदान केले तर अग्नीचा अंश अर्पण होऊन दैत्यराजा संतुष्ट होतो आणि दीपदान करणाऱ्या व्यक्तीला दैत्यांच्या उपद्रवापासून तो अभयदान प्राप्त करतो.
पृथ्वीच्या सृजनशीलतेचे प्रतीक असणाऱ्या वस्त्रांचे दान केल्यामुळे बलिराजा दान करणाऱ्या व्यक्तीवर कृपा होऊन त्याची घरात भरभराट होते. त्याचप्रमाणे पुरुष हे शिवाचे आणि स्त्री हे दुर्गादेवीचे प्रतीक मानलं जातं. म्हणून सकाळी प्रातःकाळी अभंग स्नान करून स्त्रिया पतीला ओवाळतात. पत्नीमध्ये दुर्गातत्व कार्यान्वित होते. पतीचे औक्षण केल्यावर त्याची कुंडलिनी शक्ती जागृत होते आणि त्याच्यातील सुप्तावस्थेत असलेल्या शिवतत्व प्रकट होते. असं औक्षण केल्यामुळे पती पत्नी या दोघांनाही आध्यात्मिक स्तरावरती खूप लाभ होतो. या दिवशी असात्विक पेय किंवा पदार्थ यांचे सेवन करू नये, स्त्रीचा उपभोग घेऊ नये. जीवाने जर अशी कृती केली तर त्याचा आचार शुद्ध होऊन त्याच्या मनावर सात्विकतेचा संस्कार दृढ होतो. म्हणून हे सगळं त्या दिवशी टाळायचं आहे आणि सात्विक सगळं ठेवायचं आहे. इंद्रियांवर संयम मिळवल्यामुळे इंद्रिय निग्रह साध्य होण्यास यामुळे मदत होते आणि जीवामध्ये सुप्त असणारी सात्विक शक्ती जागृत होते. या दिवशी नवीन वस्त्रे लेवून सर्वजण दिवस आनंदात घालवतात. गोवर्धन पूजासुद्धा करण्याची या दिवशी परंपरा आहे. त्याचप्रमाणे गोवर्धन पर्वतात श्रीकृष्णाचा अंश आहे. 4% कृष्णतत्व त्याच्यामध्ये असून श्रीकृष्णाची 10% तारक आणि 10% मारक शक्ती कार्यरत असते. गोवर्धन पूजेमुळे गोपाळांचा प्रतिपाळ करणाऱ्या गोवर्धनरूपी भगवान श्रीकृष्णाचे सुद्धा पूजन केले जाते. त्यामुळे या दिवशी संध्याकाळी गोवर्धन पूजाचे सुद्धा खूपच महत्त्व आहे. थोडक्यात सांगायचे तर ही सगळी कथा ऐकल्यानंतर आपण त्या दिवशी सगळं सात्विक कर्म करायचं आहे. त्याचप्रमाणे संध्याकाळच्या वेळेस पत्नीने पतीला औक्षण करायचं आहे आणि सकाळच्या प्रहरी शुद्ध होऊन पतीला तेल लावून त्याला आंघोळ घालायची आहे. त्याचप्रमाणे आपण हे सगळं जेव्हा आपण हे सगळं करतो त्यावेळेला आपली स्थूल पचन ज्ञानेंद्रिय मनबुद्धी यांच्या पलीकडे म्हणजे सूक्ष्म मनुष्याला त्रास देणारे भूलोक पाताळ येथले अदृश्य जीव, वाईट शक्ती, अनिष्ट शक्ती यांचा मुळासकट नाश आणि व्यक्तीचे स्थूल म्हणजे दिसणारे अवयव, कान, डोळे, जीभ, त्वचा ही पंचज्ञानेंद्रिय आहेत. त्यामुळे पलीकडील सगळे सूक्ष्म आपल्याला दिसते. साधनेत प्रगती केलेल्या व्यक्तींना सूक्ष्म संवेदना जाणवतात आणि म्हणूनच हा दिवस आपण अगदी महत्त्वाचा पाळला जातो. भक्त हो, तुम्हाला स्वामी भक्त हो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सगळ्यांपर्यंत ही माहिती शेअर नक्की करा, म्हणजे सगळ्यांना या कथेचं महत्त्व कळेल आणि पुढे कसं पाडव्याला वागायचं हेही कळेल. त्याचप्रमाणे तुम्ही नवीन असाल तर ब्रम्हांडनायक या स्वामींच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढील नवीन विषयाचा व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळेल. श्री स्वामी समर्थ.